मंडळी नमस्कार. नुकतेच काल एकोणावीस सप्टेंबर रोजी मुख्य मुख्यमंत्री मुख्यमंत्री व राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री तसेच केंद्रीय आरोग्यमंत्री व जिल्हा पालकमंत्री दिलीप वळसे पाटील यांच्या उपस्थितीमध्ये बुलढाणा येथे मोठ्या थाटात ते उद्घाटन सोहळे पार पडले. त्यानंतर राज्यात महायुती सरकारच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेल्या त्या लाडकी बहीण योजनेची माहिती मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी मोठ्या जोमात जनतेसमोर व्यक्त केली असली तरी या कार्यक्रमानंतर काही पीडितांना झालेला त्रास त्यांनी बोलून दाखविला. त्यातल्या त्यात सांगायचं तर अनेक महिलांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना अशाही प्रतिक्रिया दिल्या की या दीड हजार रुपयापेक्षाही आम्हाला आमच्या शेताच्या मालाला शेतभाव मिळायला पाहिजे आणि तो जर मिळाला तर आमचं नक्कीच चांगलं होईल. दीड हजार रुपयापेक्षाही आम्हाला ते शेतमालाचा भाव जर मिळाला आणि दीड हजार रुपये नाही मिळाले तर त्याची गरज नाही. त्यातल्या त्यात काही महिलांनी मोताळा मलकापूर परिसरातील त्या ग्रामीण भागातील महिला होत्या, त्या महिलांनी सांगितलं की आम्हाला मोताळा जायचं असेल आणि मलकापूर जायचं असेल तरी आमच्या गावामध्ये बस येत नसल्यामुळे महिलांना बस पकडण्यासाठी कमीत कमी दोन किलोमीटरचं अंतर पार करावं लागतं. आजचा हा अत्याधुनिकचा वारसा राज्यकर्त्यांकडून जोपासला गेला असला तरी सर्वसामान्य महिलांच्या मागण्या ह्या तुटपुंज्या आहेत. सर्वसामान्यांना मूलभूत सुविधा महत्त्वाच्या आहेत. आज प्रशासनाने महिलांच्या सुरक्षेकरिता किंवा त्यांचं आर्थिकरण करण्याच्या दृष्टीने दीड हजार रुपयाची जी मदत देऊ केली आहे ती योग्य जरी असली तरी त्यापेक्षाही त्या महिलांना मदत हवी आहे ती मूलभूत सुविधांची. त्यांच्या शेतकऱ्यां शेतकरी कुटुंबातील महिलांची ही मागणी आहे की त्यांच्या शेतमालाला भाव हा महत्त्वाचा आहे. आणि अशा या गोष्टीमुळे राज्यातलं हे सत्ताकारण हे वेगळ्या दिशेला जात असल्याने आणि प्रसिद्धीच्या झोताकडे जात असल्याचं पाहावयास मिळतं आणि मूलभूत सुविधांच्या बाबतीत कानाडोळा होत असून शेतमालाला भाव नसून तसेच महागाई वाढली असल्याचंही त्या प्रतिक्रिया त्या महिलांना दिल्या आहेत. त्यामुळे आजच्या सत्ताकारणामध्ये किंवा असलेल्या प्रशासनातील अधिकारी आणि सत्ताधाऱ्यांच्या वतीने विविध योजना ह्या आज स्थितीला आणण्यात आल्या असल्या तरी आज महाराष्ट्रातील नव्हे तर देशातील महागाईचा आगडोंब हा प्रत्येकाच्या डोक्यावर बसला आहे.
नुकतेच सोयाबीन तेलाचे भाव आकाशाला भिडले आहेत आणि त्यामुळे सर्वसामान्य जनता यांनी जगावं कसं हा प्रश्न निर्माण होतो. छोट्या छोट्या गोष्टींवर वाढते भाव, या वाढत्या भावामुळे आलेलं दैनंदिन आर्थिक संकट हे डोकेदुखीचं होऊ लागलं आहे. परंतु ह्या सर्वसामान्यांच्या असलेल्या गोष्टीकडे प्रशासनाचं दुर्लक्ष होत आहे. सिलेंडरचे भाव हे सुद्धा गगनाला मिळाले भिडलेले आहेत आणि त्यामुळे त्यांची आर्थिकता ही संपन्न होण्याच्याऐवजी कमकुवत होत चालली आहे. आजच्या भौतिक युगामध्ये जगत असताना प्रत्येकाला दर्जेदार राहावं ही अपेक्षा असते, परंतु महागाईमुळे अनेक कुटुंब हे कर्जबाजारी होत आहेत. त्यातल्या त्यात युवकांची परिस्थिती ही फार बिकट आहे. या भौतिक सुखाच्या लोभापायी अनेक जण कर्जबाजारी आहेत, तर या कर्जबाजारीपायी अनेकांनी आपले जीव घेतले आहेत. असो, हा मुद्दा जरी तितकाच महत्त्वाचा असला त्याहीपेक्षा महत्त्वाचं सांगायचं म्हणजे काल मुख्यमंत्र्यांच्या या कार्यक्रमामध्ये एक पीडिता आली होती. उपाध्याय असं त्या पीडितेचं नाव असून त्यांची मोताळा शेतशिवारातील गट नंबर पासष्टची शेती, दीड एकर शेती आमदाराने बळकवल्याची त्यांची ती तक्रार होती आणि त्या संबंधित त्या पीडितेने आपली तक्रार पोलीस स्टेशनला नोंद केली. त्यावर गुन्हा दाखल झाला असेल, परंतु त्यात कारवाई झाली नाही. त्यानंतर त्या महिलेने प्रशासनाच्या नियमानुसार कायद्याचं पालन करीत सदर शेतावर असलेलं अतिक्रमण हटवण्यासाठी प्रशासनाकडे आवश्यक असलेली फी भरण्याचा तिने प्रयास केला, तरीसुद्धा संबंधित आमदारावर त्या महिलेच्या तक्रारीवरून कारवाई झालेली नाही आणि ती पीडित महिला अक्षरशः कंटाळून गेली आहे. फेब्रुवारीमध्ये झा गुन्हा दाखल झाल्यानंतर तिच्या शेतावर झालेल्या अतिक्रमणावर ताब्याबाबत तिने दिलेले निर्देश, तिने दिलेली मागणी ही पोलीस प्रशासनाकडून होत नसल्याचं तिने काल मुख्यमंत्र्याच्या झालेल्या सभेमध्ये प्रसारमाध्यमांशी बोलताना व्यक्त केली. आणि आजच्या स्थितीला महिला ह्या सुरक्षित असाव्या एवढंच काय, तर मागील काही दिवसापासून कायद्याचा वचक हा नसल्यामुळे महिलांच्या अत्याचारांची संख्या ही दिवसेंदिवस वाढत असते. कधी काळी संस्कृती आणि समृद्धीचं वातावरण असलेल्या महाराष्ट्रामध्ये सध्या महिला अत्याचारांचे प्रकार हे मोठ्या प्रमाणात वाढले आहे आणि या पीडितेची असलेल्या जमिनीबाबत तिने दिलेली तक्रार जर प्रशासनाकडून ऐकून घेतले जात नसल्यामुळे ती संतप्त झाली आणि तिने तसे बॅनर हातात देऊन घोषणा केली, I want a justice, मला न्याय द्या, मुझे न्याय चाहिए. आज आजच्या अत्याधुनिक युगामध्ये सुशिक्षित, समृद्ध आणि वैभव संपन्नता असलेल्या या महाराष्ट्रातील या महिलेची जर अशी बिकट परिस्थिती आहे तर आपण कोणत्या स्तरावर आहोत, आपण कोणत्या लोकशाहीच्या युगात आहोत, हा प्रश्न नक्कीच सर्वांना भेडसावणार आहे. आणि याबाबत प्रशासन, आपण ज्या प्रशासनातील लोकप्रतिनिधींना निवडून दिलं आहे ते प्रशासनातील पदाधिकारी हे सर्वसामान्याच्या न्यायासाठी अशी भूमिका घेतात का? आपल्याला काय वाटतं? हा जर अन्याय आपल्या एखाद्या कुटुंबातील सदस्यावर झाला असता तर दुःखाचा डोंगर कोसळत असतो, परंतु प्रशासन हे अक्षम्य दुर्लक्ष करीत आहे. त्याचे परिणाम होऊ घातलेल्या निवडणुकांवर होतील ना होतील हा नंतरचा भाग आहे. परंतु ती महिला पीडित असताना तिने चक्क मुख्यमंत्र्यांना भेटण्यासाठी केलेली धावपळ पाहता एवढंच काय तर तिने जे बॅनर हाताशी धरले होते ते हिसकावून घेण्याचा प्रकारही प्रशासनाच्या वतीने करण्यात आला. आणि तिने प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं की मी नागपूरला जाऊन सध्या राज्याचे असलेले गृहमंत्री फडणवीस यांची भेट घेणार आहे आणि त्यांनी जर माझं मत ऐकलं नाही, मला जर न्याय मिळाला नाही तर मी देशाचे गृहराज्यमंत्री अमितजी शहा आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासुद्धा भेटीला जाणार आहे. त्यांनी महिलांच्या बाबतीमध्ये चांगली भूमिका घेतलेलं मी विविध ठिकाणी पाहिलं आहे आणि मला न्याय मिळेल. परंतु एका आमदाराच्या असलेल्या गैरकृत्याला पोलीस प्रशासन अभय का देत आहे आणि राज्याचे मुख्यमंत्री एके ठिकाणी लाडकी बहिणीसाठी इतका मोठा लवाजमा, इतकी मोठी उठाठेव करीत असले तर मी या राज्याची लाडकी बहीण नाही का, असाही सवाल या चर्चेत तिने उठवला आहे. त्या पीडितेचा हा सवाल नक्कीच महत्त्वपूर्ण आहे. मी सुद्धा या राज्याची लाडकी बहीण आहे, मी त्या मुख्यमंत्र्याची बहीण आहे, मी या राज्याची नागरिक आहे, मी या देशाचं नागरिकत्व घेतलेलं आहे. परंतु संविधानाला आणि लोकशाहीला बगल देण्याचं काम सत्ताधारी आणि प्रशासनाकडून होत असल्याचं त्या पीडितेच्या म्हणण्यावरून पाहावयास येतं. तरी आजच्या महाराष्ट्रात ही बिकट स्थिती नक्कीच सर्वसामान्यांना एक वेगळा संदेश देऊन देणारी आहे. त्यामुळे आपण प्रशासन निवडत असताना, लोकप्रतिनिधी निवडत असताना काय भूमिका घ्याव्यात, कोणत्या परड्यात जावं, हा मतदानाचा हक्क बजावणारा मतदार राजा यांनी सुद्धा जागृत राहिलं पाहिजे. हे झालेल्या घटनेवरचं मी माझं मत मांडण्याचा प्रयत्न केला असेल. तुम्हाला माझं मत आवडलं असेल तर त्याला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मला प्रोत्साहित करण्यासाठी हा व्हिडिओ संपूर्णपणे पहा. त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.